नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर आज आपण एक नवीन godhadi बनवणार आहोत. त्यासाठी आपल्याला कस्टमरने पाहू शकता किती साड्या वगैरे दिलेल्या आहेत. तर अशा पद्धतीने या साड्या दिलेल्या आहेत. तर या साड्या आता आपण मोजूयात किती आहेत. तर हे पाहू शकता या अशा साड्या दिलेल्या आहेत. आपण जुन्या साड्यांपासून गोधड्या बनवतो. तर हे पाहू शकता, ही पहिली एक साडी, ही दोन, ही तीन, ही चार, पाच, सहा, सात, आठ आणि नऊ ही अशी गाठ बांधलेली आहे. ह्याचा आपल्याला कवर लावायचा आहे या दोन साड्यांचा. या दोन साड्यांचा कवर लावायचा म्हणजे नऊ साड्यांची godhadi आता आपल्याला बनवायची आहे. तर आता या साड्यांना जे काही लेस असतील, फॉल असतील, खडे असतील ते आता आपण पूर्णपणे काढून टाकणार आहोत. तर हे पाहू शकता याप्रमाणे या कस्टमरला काट नको आहे आणि फॉल पण आपण फाडत आहोत डायरेक्टली. काटमुळे पण जास्त godhadi आपली जाड होते, त्याच्यामुळे या साड्यांचे पूर्ण काठ मी काढून टाकत आहे. तर याप्रमाणे सर्व साड्यांचे काठ आणि फॉल दोन्ही पण काढून टाकायचे आहेत आपल्याला. तर हे पाहू शकता याप्रमाणे आपण जे काही काठ होते, फॉल होते ते काढून टाकलेले सगळे. काठ फॉल काढून झाल्यानंतर आता आपल्या ह्या टोटल नऊ साड्या आहेत. नऊ साड्यांची आपल्याला godhadi शिवायची आहे. तर या नऊ साड्या आहेत, या नऊ साड्यांची आपल्याला godhadi शिवायची आहे. या दोन साड्या आपल्याला खालीवर लावायच्या आहेत, बाकीच्या सात साड्या आहेत या आतमध्ये टाकायच्या आहेत. तर हे बघा, आता साडीचा आपल्याला दडपा बनवायचा आहे. दडपा बनवायसाठी ही लांब साडी आहे पूर्णपणे, ही पाहू शकता ही लांब साडी. या साडीला आपल्याला टू फोल्ड करायचा आहे. तर पाहू शकता याप्रमाणे आपल्याला साडीचा टू फोल्ड करायचा आहे असा. तर याप्रमाणे हा साडीचा टू फोल्ड केला आपण, ह्याला अशी मधोमध टीप मारायची आहे. तर हे पहा, याप्रमाणे आपण या साडीला टू फोल्ड केलेलं आहे. टू फोल्ड करून अशी मधोमध टीप मारायची, म्हणजे याचा एक आपला पूर्ण दडपा तयार होईल. तर पूर्ण टीप मारून घेतो आता.
तर हे पहा याप्रमाणे आपण पूर्ण टीप मारून घेतली. आता टीप मारून झाल्यानंतर याचा जो काही बंद भाग आहे तो बंद भाग कापून टाकायचा. बंद भाग कापल्याने काय झालं की आपल्या या साडीचा मोठा दडपा तयार झाला. त्या मोठ्या दडप्यामध्ये आपली जवळजवळ साडेसात फूट लांबीला अशी गोधडी तयार होते आणि सहा फूट रुंदीला गोधडी आपली तयार होते. तर हा दडपा तुम्हाला एकदा मी ओपन करून दाखवतो की आपला दडपा कसा झालेला आहे. तर पाहू शकता याप्रमाणे आपला हा दडपा तयार झालेला आहे. असा हा मोठा दडपा आता आपण बनवलेला आहे. तर या दडप्याप्रमाणेच आपल्याला बाकीचे सर्व दडपे बनवून घ्यायचे आहेत. तर हे पहा त्या दडप्याप्रमाणेच आपण पूर्ण दडपे बनवून घेतलेले आहेत. आता आपल्याला गोधडी भरायला चालू करायची आहे. गोधडी भरायसाठी आपल्याला लांब साईडला पहिल्यांदा सर्व साईड गोधड्या साड्या आहेत त्या ठेवून घ्यायच्या आहेत. तर चला आता लांब साईडने आपण गोधडी भरायला सुरुवात करूयात. तर हे पहा ही लांब साईड आहे. लांब साईडने आपण आता पूर्ण साड्या ठेवणार आहोत. नऊ साड्यांची गोधडी आपण बनवणार आहे. तर त्यातली ही पहिली खालीवर लावायचा एक कवर आहे, ते पहिला कवर आपण ठेवलेला आहे. नंतर मग आतमध्ये ज्या टाकायच्या सात साड्या आहेत त्या त्या आपण ठेवणार आहोत. तर हे पहा याप्रमाणे आपण सात साड्या आतमध्ये टाकलेल्या आहेत. आणि आता शेवटी आपल्याला जो वर कवर लावायचा आहे त्यातली साडी आपण वर ठेवत आहोत. तर वरचा कवर पण आता आपण ठेवलेला आहे. तर ही उभी साईड आहे. तर उभ्या साईडला कशा पद्धतीने मी टीप मारतो एकदा बघा. तर याप्रमाणे आपल्याला टीप मारायचे आहेत पूर्ण सगळे. एक पण साडी आपल्याला आतमध्ये नाही सोडायची. दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ अशा पूर्ण साड्या मोजायच्या. टीप मारून घ्यायची. तर पाहू शकता कशी टीप मारलेली आपण ही. तर ही उभी साईड आहे. उभ्या साईडला आता मी पूर्ण उभी टी साईडला टीप मारून घेतो. तर हे पहा याप्रमाणे आपण उभ्या साईडला टीप मारून घेतलेली. आता आपल्याला गोधडीला आडव्या साईडला फिरून घ्यायचं. तर आडव्या साईडला कशा पद्धतीने मी गोधडीला फिरून घेतो ते बघा. तर पहिल्यांदा आपण आडव्या साईडला टीप मारली होती, आता उभ्या साईडला पहिल्यांदा उभ्या साईडला टीप मारून घेतलेली आहे. आता आपल्याला आडव्या साईडला गोधडी फिरून घ्यायची. गोधडी फिरत असताना याप्रमाणे आपल्याला झटकून घ्यायचं गोधडीला पूर्ण, जेणेकरून आतमध्ये ज्या काही घड्या पडलेल्या साड्या असतील त्या निघून जातील. तर बघा या पद्धतीने आपण आडव्या साईडला आता ही गोधडी फिरून घेतलेली आहे.
आडव्या साईडला पण टीप मारत असताना आपण सर्व साड्या मोजायच्या आतमधल्या किती येत्या. आपल्या नऊ साड्या होत्या, तीन चार पाच सहा सात आठ नऊ साड्या अशा मोजल्या आपण. टीप मारली. तर हे पहा, पहिल्यांदा आपण उभी टीप मारली होती या साईडला, आता आपण आडवी टीप मारत आहे. आडवी टीप मारताना पण ज्या काय आतमधल्या साड्या त्या व्यवस्थित मोजून आपल्याला टीप मारायची आहे. एक पण साडी आपण आतमध्ये नाही सोडायची, कारण जर तुमची साडी आतमध्ये सुटली तर साडी गोळा होणार, मग ह्या गोधडीला अशा घड्या पडणार. त्याच्यामुळे व्यवस्थित आपल्याला साडी मोजायची आणि टीप मारायची आहे. तर आडव्या साईडला ही पूर्ण टीप मारून घेतो आता. तर हे पहा, या पद्धतीने आता आपण आडव्या साईडने टीप मारायला चालू केलेली आहे. या गोधडीला पूर्णपणे मी आता आडव्या साईडनेच टीप मारून घेणार आहे पहिल्यांदा. तर चला आता पूर्ण गोधडीला मी आता आडव्या साईडने टीप मारून घेतो. तर हे पाहू शकता, याप्रमाणे मी या गोधडीला आडवी टीप पूर्णपणे मारून घेतलेली आहे सर्व गोधडीला. आता आपल्याला ह्या गोधडीचा जो काही जास्तीचा भाग असेल तो जास्तीचा भाग कट करायचा आहे. त्यासाठी गोधडीला आपल्याला टू फोल्ड करायचा आहे. गोधडीला टू फोल्ड करायचं आणि जास्तीचा भाग आपल्याला कट करून घ्यायचा आहे. तर चला आता या गोधडीला मी टू फोल्ड करतो आणि जास्तीचा भाग आता आपण कट करूया. तर या पा याप्रमाणे आपण ही गोधडीला टू फोल्ड केलेली आहे. टू फोल्ड करून हा जास्तीचा भाग आता आपल्याला कट करायचा आहे. ही उभी साईड आहे, पहिल्यांदा उभी साईडला फोल्ड केलेला आहे. चला आता याचा जास्तीचा भाग कट करून घेतो. तर हे पहा, याप्रमाणे आपण जो काही जास्तीचा भाग होता उभ्या साईडने पूर्णपणे कट करून घेतलेला आहे. आता आपल्याला आडव्या साईडला फोल्ड करून जो काही जास्तीचा भाग येईल तो कट करायचा आहे. तर चला आता आपण आडव्या साईडला फोल्ड करूयात आणि याचा जास्तीचा भाग कट करून टाकू. तर हे पहा, आपण आडव्या साईडला आता फोल्ड केलेला आहे आणि हा काही जास्तीचा भाग असेल याकडचा पण कट करायचा आहे.
तर याप्रमाणे याचा जास्तीचा भाग आता आपण कट केलेला आहे. आता आपल्याला बॉक्स बनवायचे आहे, त्याच्यावरती दोन अडीच इंचाचे असे बॉक्स आहेत त्याच्या गोधडीवरती आपल्याला बनवायला चालू करायचे आहेत. तर हे पहा, याप्रमाणे आपण पूर्ण गोधडीला असे बॉक्स बनवून घेतलेले आहेत. दोन ते अडीच इंचाचे बॉक्स येतील याप्रमाणे असे आपण पूर्ण गोधडीला आता बॉक्स बनवून घेतलेले आहेत. आता आपलं शेवटचं काम राहिलं ते पट्टी लावायचं. तर चला आता आपण या गोधडीला पट्टी लावून घेऊया. तर हे पहा, याप्रमाणे आपण पट्टी लावायसाठी अशी सात ते आठ इंचाची ही पट्टी घेतलेली आहे साडीची आणि गोधडीला पहिल्यांदा उलट्या साईडने ठेवलेली आहे. ही उलट्या साईडने गोधडी ठेवलेली आहे आणि ही सात ते आठ इंचाची आपण पट्टी घेतलेली आहे. तर ही बॉर्डर आता आपल्याला लावायची आहे. तर बॉर्डर लावताना मी दोन ते अडीच इंचापर्यंत बॉर्डरची पट्टी येईल या हिशोबाने टीप मारत असतो आणि त्यावेळीच मी बॉर्डर लावत असतो. तुम्ही तुमच्या मनाप्रमाणे लावू शकता. तुम्हाला किती साईजने मोठी बारीक पाहिजे असेल तर तुम्ही तुमच्या इच्छेनुसार लावू शकता. तर मी दोन अडीच इंच इंच सोडून दोन अडीच इंचाचा बॉर्डर लावतो. तर हे पहा, याप्रमाणे आपण दोन अडीच इंच सोडून अशी टीप पहिल्यांदा एक साईडला मारून घ्यायची आहे. मी गोधडी उलट्या साईडने ठेवलेली आहे. तर पहिल्यांदा एक साईड अशी टीप आपल्याला मारून घ्यायची आहे. तर हे पहा, याप्रमाणे आपण एक साईडला टीप मारून घेतल्यानंतर आता आपल्याला गोधडीला फिरून घ्यायचं सरळ साईडला. तर हे पहा, याप्रमाणे आपल्याला या पट्टीला असं फोल्ड करायचं आहे. तर टू फोल्ड करून आणि पहिली आपण जिथं पट्टी टीप मारलेली आहे त्या टिपेवरतीच टीप चालवायची आहे, जेणेकरून डबल डबल टीप दिसणार नाही त्याच्यामुळं. आणि पट्टीला याप्रमाणे आपल्याला फोल्ड करत जायचं आहे. पहिली टीप बघा, ही जी टीप आहे ही पहिल्या साईडला मारलेली आहे इथं, त्याच टिपेवरती यायला पाहिजे. त्याच्यामुळे हे असं पूर्ण सपाट करायचं, सपाट करून असं टीप मारायचं. तर हे पहा, याप्रमाणे आपण बॉर्डर लावत असतो. तर ही बॉर्डर तुम्ही पाहू शकता, एका बॉर्डरवरती आपण तीन टीप मारतो, एक दोन तीन अशा या तीन टीप एका बॉर्डरवरती मारलेली आहे. त्याच्यामुळे बॉर्डर एकदम फिक्स झाली, निघणार नाही आणि दिसायला पण चांगली दिसते, एकदम थोडी कडक दिसते. तर याप्रमाणेच आपल्याला चारही साईडला पट्ट्या लावून घ्यायच्या आहेत. तर हे पहा, याप्रमाणे आपली ही पूर्ण गोधडी शिवून झालेली आहे. तर पाहू शकता याचे कोने पण आपण याप्रमाणे असे दाबलेले आहेत. एकदा तुम्हाला ही गोधडी मी ओपन करून दाखवतो की आपण कशा पद्धतीने आपली ही गोधडी आता झालेली आहे. ते आता एकदा आपण ओपन करून पाहूयात.
तर हे पाहू शकता आपण या गोधडीची फिनिशिंग अशी आलेली आहे. साडेसात फुटापर्यंत लांबी आहे गोधडीची. काठ काढल्यामुळं थोडी रुंदी कमी झाली आहे, तरी पण बरं बरी बरी आहे रुंदी पण. फ्रंट साईड आहे ही. आता या गोधडीची आपण रिअर साईड पाहूया. तर ही पाहू शकता ही रिअर साईड आहे. रिअर साईडची पण फिनिशिंग पाहू शकता आपण कशी आलेली आहे. कुठंच godhadi वळलेली नाही, काय नाही. आणि बॉक्स पण आपण बरोबर काढलेले आहे. तर अशा पद्धतीने आपली ही godhadi पूर्ण आता शिवून झालेली आहे. तर ही godhadi मी कशी शिवलेली आहे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि मी गोधड्या कशा शिवतो हे पण सांगा. जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.